वळूयात पुढच्या बातमीकडे. यावर्षी विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढला आणि या वाढलेल्या मतदानावर अनेक आरोपही व्हायला लागले. पण आता बोगस मतदान झालंय का हा आरोपही उपस्थित होतोय आणि तोही सध्या अनेक आरोपांमध्ये अडकलेल्या धनंजय मुंडेंवर. परळीमध्ये मतदानाच्या दिवशी मुंडेंचा कट्टर कार्यकर्ता कैलास फड यानं विरोधी उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या सोबत असलेल्या बॉडीगार्डला रोखलं. सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी तब्बल 82 दिवसांनी गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि यावरूनच आता परळीमध्ये फेरमतदानाची मागणी होतीये. आहे कोण हा कैलास फड, बघूयात.
कैलास फड आणि निखिल फड बापलेक दोघेही धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते. विधानसभा निवडणुकीवेळी मतदाना दिवशी धनंजय मुंडेंचे विरोधक राजेसाहेब देशमुख हे बँक कॉलनी परिसरात केंद्रावर गेले. यावेळी राजेसाहेब देशमुखांसह त्यांच्या बॉडीगार्डला मतदान केंद्रात जाण्यास याच बापलेकांनी विरोध केला. ही घटना घडली 20 नोव्हेंबर 2024ला, म्हणजे तब्बल 82 दिवस आधी. आणि या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय तब्बल 82 दिवसांनंतर. बरं, हे सगळं घडलं कुठे तर मतदान केंद्रावर. या व्हिडिओत स्पष्ट दिसतंय कैलास फड पोलिसांवर दादागिरी करतोय. पोलिसांना मतदान केंद्रातही जाऊ देत नाहीये. तिथंच मिसरूडही न फुटलेला कैलास फडचा मुलगा निखिल फड धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ घोषणा देतोय. तरी सुद्धा पोलिसांना साधा गुन्हा दाखल करायला 82 दिवस लागले.
कैलाश फड आणि त्यांचा मुलगा किती मोठ्या प्रमाणावर दहशत करत होते, त्यांचे अनेक व्हिडिओज मी ट्विट केले होते आणि पूर्ण परळीची निवडणूक किती कॉम्प्रोमाइज्ड होती, म्हणजे त्याच्यात इतका मोठा गौडबंगाल होता की पूर्ण रिगिंग झालं होतं त्या निवडणुकीत. आणि हेच मी ट्विटमधनं दाखवलं होतं. तोच जो व्हिडिओ होता त्याच्यावरच आता कारवाई झाली आहे.
परत त्यांना मारहाण सुद्धा केली आणि या प्रकाराचा फटका महायुतीला <clears throat> Beed जिल्ह्यातल्या इतर पाचही मतदारसंघात बसलाय. आम्ही 10-10, 5-5 हजार मतं आमचे कमी झाले. हा जो प्रकार झालता तो त्याच दिवशी व्हायरल झाला होता. ॲक्च्युअल तत्कालीन SPनी, कलेक्टरांनी लगेच त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, परंतु 82 दिवस उजाडलेत. हे चुटक्या वाजवणारे, हे पिस्तोलवाले, हे गुंडाड जे आहेत, हे सगळेच्या सगळे जेलमध्ये गेले पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
सरकारी कामात अडथळ्याचं प्रकरण असूनही गुन्हा दाखल करण्यास इतका विलंब का? 82 दिवस पोलिसांनी कोणता तपास केला? एवढे दिवस गुन्हा दाखल का केला नाही?
बीड पोलिसांच्या परळी आणि काही लोकांप्रतीच्या विशिष्ट भूमिकेबद्दल वारंवार शंका उपस्थित होत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातही तेच, अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणातही तेच आणि परळी मारहाण प्रकरणीही तेच. त्यामुळे या सगळ्या प्रकरणी पुन्हा आरोप होत आहेत ते धनंजय मुंडेंवरच.
पहिलं वाल्मिक अण्णा आणि धनंजय मुंडे म्हणल्याशिवाय परळी पोलीस स्टेशनमध्ये कुणावरही गुन्हा नोंद होत नव्हता, <clears throat> कुणाचाही FR फाडला जात नव्हता. त्या उद्देशाने त्यांनी आतापर्यंत ते बाहेरच होते. ही सगळे कारभारी असल्यामुळे तो गुन्हा नोंद झाला नाही आतापर्यंत. आता ही कारभारी सगळे जरा एक मध्ये गेलेत, एक बाहेर आहेत, पण ती महाराष्ट्रात फिरायलेले आहेत. आता त्याच्यात थोडं प्रशासनानं थोडं लक्ष घातलंय किंवा कावत साहेब जेव्हा नवीन SP आलेत तेव्हा जरा काही वेगळे वेगळे गुन्हे जुने जुने जे काही घटना घडल्यात याच्यावर जे काही जे म्हणजे पेंडिंग प्रकरणं म्हणतात ते थोडं नवीन प्रकरणामध्ये हे सर्वांचे गुन्हे दाखल होतील असं वाटायला.
त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख, त्यांचा बॉडीगार्ड ॲडव्होकेट माधव जाधव यांच्या बाबतीमध्ये कशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी केलं जातंय, अगदी त्यांना म्हणजे बॉडीगार्डला सुद्धा चुटकी वाजवून, पोलिसांना चुटकी वाजवून, हे कोणाच्या जीवावरती हे लोकांनी केलेलं आहे.
दोषारोपपत्र म्हणजे जे वास्तव जे काही घडलंय ते सर्व दोषारोपपत्रामध्ये सामील करून त्यातले जे काही मोबाईल वगैरे ज्यांनी व्हिडिओ शूटिंग केलेले होते ह्या घटनेचे ते मोबाईल त्यांनी जप्त करावेत, त्यांचा CDR वगैरे किंवा जे काही आहे ते ह्या तपासाचा भाग म्हणून पोलिसांनी ते दोषारोपपत्रासोबत कोर्टात दाखल करणं अपेक्षित आहे.
बीड पोलिसांची भूमिका आणि त्यात अशा प्रकारे एखाद्या मतदान केंद्रावरची ही घटना, या सगळ्या प्रकारामुळे परळीतील निवडणुकीवरही सवाल उपस्थित होत आहेत.
की परळी विधानसभा मतदारसंघात मतदान कसं पार पडलं असेल ते अर्ध्याच्या वरती म्हणजे 330 पैकी 200 बूथ अक्षरशः ताब्यामध्ये होते हे यावरून सिद्ध होते.
SP Navneet Kawat यांना विनंती आहे की त्या सगळ्या 20-25 व्हिडिओंवर कारवाई व्हायला हवी आणि ECIने याची दखल घेऊन परळीची निवडणूक रद्द करायला हवी आणि धनंजय मुंडे यांना तेव्हा कळेल की त्यांना लोकसमर्थन नाही आहे, दणदणीत पराभव होईल त्यांचा जर आता ते निवडणूक लढले तर.
धनंजय मुंडेंना 1,94,889 मतं मिळाली. राजेसाहेब देशमुखांना 54,665 मतं मिळाली. धनंजय मुंडेंचा 1,40,224 मतांनी विजय झाला. परळीची निवडणूक आकडेवारीवरून दिसते तितकी सोपी नव्हती. शरद पवारांनी राजेसाहेब देशमुखांना उमेदवारी दिल्यानं ओबीसी विरुद्ध मराठा अशीही लढत झालेली. त्यामुळे या निवडणुकीवरही आता संशय व्यक्त केला जातोय.
कैलास फडवर याआधी गुन्हा दाखल करण्यात आलाय. लक्ष्मी पूजनाला याच बँक कॉलनी परिसरात गाड्यांची पूजा केल्यानंतर हवेत गोळीबार केल्यानं हा गुन्हा दाखल केला होता. विशेष म्हणजे याचा मुलगा निखिल फडही या अशा स्टंट्समध्ये काही कमी नाहीये. कधी बापाची बंदूक कमरेला लावून, कधी गाडीच्या टपावर बसून, तर कधी मतदान केंद्रांवर धनंजय मुंडेंच्या घोषणा देऊन. निखिल फड हा फक्त 12वी शिकलाय. तो सध्या सावकारी करत असल्याची माहिती आहे. परळीसह बीडमध्ये त्याची ओळख रील स्टार म्हणूनही आहे. इंस्टाग्रामवर त्याचे 2.5 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. बाप लेकाची निवडणूक काळातली ही गुंडागर्दी 82 दिवसांनी का होईना पोलिसांना दिसली. आता फक्त पुढे काय होणार हे महत्वाचं आहे, कारण आधीच बीड पोलिसांवर आरोपांचे अनेक डाग गेल्या काही दिवसात लागले आहेत. Bureau report, NDTV Marathi.